एक व्यक्ती माझ्याकडे आली होती, कॅन्सर पेशंट होतं न, त्या आत्ता इथे नाही आहेत, अमेरिकेला आहेत आता त्या, म्हणजे त्यांचा आणि माझा संपर्क नाही आहेत. पण ज्यावेळेस मी नवीनच रेकी शिकलेली होती त्यावेळेस त्यांना आम्ही पूर्णपणे ठीक केलं होतं. मी आणि माझ्या सरांनी आम्ही त्यांना भरपूर हिलिंग केलं होतं, त्या ठीक झाल्या. आणि सर्वात जास्त महत्त्वाचं उदाहरण म्हणजे मी स्वतः आहे. मलाही जॉईंट्स पेन होते, ह्याच्यासाठीच मी रेकी शिकलेली होती. माझ्या मणक्यामध्ये गॅप आणि गुडघ्यांमध्ये गॅप होता, त्यासाठी मी रेकी शिकले. आज मी स्वतःला ठीक केलं आणि इतरांनाही ठीक करू शकते. आणि माझी एक मैत्रीण आहे जी भिवंडीमध्ये राहते, त्यांच्याकडे एक डॉक्टर होते ज्यांना हाताला ह्या डि गाठ होते तळ हातावरती, तर त्या गाठीवरती हिलिंग केलं, ती गाठ त्यांची निघून गेली. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही त्याच्यामध्ये सायकिक सर्जरी आहे. रेकीमुळे तुम्ही कोणाला बाहेरची बाधा झाली असेल तर तीही काढू शकता. रेकीमुळे तुम्ही सायकिक अटॅक म्हणजे मानसिक आजार असतात काहींना, आपण बोलतो की यांना मेंटल हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज आहे किंवा मानसोपचार तज्ज्ञाची गरज आहे, अशा ठिकाणी तुम्ही रेकीचा वापर करून त्या व्यक्तीला ठीक करू शकता.